शंभर टक्के खड्डेमुक्त होत नाहीत तोपर्यंत टोल कुठलाही घेऊ नये अशी आमची मागणी या ठिकाणी असणार आहे. तो निर्णय होईपर्यंत आम्ही सगळेजण इथं बसून राहणार आहोत. वर्ष या रस्त्याचं काम त्या ठिकाणी सुरू आहे आणि गेल्या दोन वर्षामध्ये सहा पदरीकरणचं काम सुरू झालेलं आहे.
सरकारचं करायचं काय?
आमची शासनाला मागणी आहे की आता पुणे टू कोल्हापूर सात ते नऊ तास त्या ठिकाणी लागतात. सामान्य माणसाला प्रचंड वेळ जातो, सामान्य माणसांचं पेट्रोल डिझेल त्या ठिकाणी वाया जातं. ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून जे साहित्य जातंय ते देखील त्या ठिकाणी वेळेवर पोहोचत नाही. प्रचंड खड्डे, ज्या खड्ड्यांचा विचार जानेवारीमध्ये करायला पाहिजे होता, सहा लेनिंग करताना सर्व्हिस रोड हे चांगल्या दर्जाचे करणं अपेक्षित होतं, त्यामुळे ते झालेलं नाही. आणि म्हणून पुणा, सातारा, कराड आणि कोल्हापूर या चारही ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं धरणं आंदोलन करतोय. कुठली वाहतूक थांबवून प्रवाशांना आम्ही त्रास देणार नाही. आमची शासनाकडे मागणी आहे की हे रस्ते सुस्थितीत करत नाही तुम्ही. नॅशनल हायवे सहा पदरीकरण व्हायला वेळ लागणार आहे, परंतु सर्व्हिस रोड शंभर टक्के खड्डेमुक्त होत नाहीत तोपर्यंत टोल कुठलाही घेऊ नये अशी आमची मागणी या ठिकाणी असणार आहे. तो निर्णय होईपर्यंत आम्ही सगळेजण इथं बसून राहणार आहोत. ये जे नेशनल ये नेशनल हाईवे का जो काम काफी साल से चल रहा है, ये नेशनल हाईवे फोर लेन का सिक्स लेन करना करने का काम शुरू है. हमारी मांग है कि जो सर्विस रोड है वो सर्विस रोड अच्छे नहीं है, पूरे गड्ढे से भरे हुए सर्विस रोड है, काफी एक्सीडेंट्स यहाँ पे हो रहे हैं. आज पूना से कोल्हापुर आने के लिए सात से नौ घंटे लग रहे, लोगों को इसकी परेशानी है, ट्रांसपोर्ट गुड्स को इसकी परेशानी है. आज कोई पेशेंट अगर कहीं पूना लेके जाना है या पूना से किसी को आना है तो ये रास्ते की काफी बड़ी दिक्कत है. तो हमारी सरकार से मांग है कि ये रास्ते का काम चालू करते वक्त सर्विस रोड अच्छे बनाने का काम इन्होंने पहले हाथ में लेना चाहिए था, जो नहीं लिया हुआ है. तो आज हमारी मांग है कि सर्विस रोड पूरे अच्छी तरह से करे, तब तक आप एक भी रुपया टोल ना ले. आज हम यहाँ पे बैठ के किसी को ही टोल ना देने की यहाँ पे गुजारिश करने वाले, लोगों को यहाँ से बिना टोल जाने की हम सबको बोलने वाले, हम किसी गाड़ी को रोकने वाले नहीं है. जिनको जाना है उनको जाने की इजाज़त यहाँ पे. हमारी मांग सरकार से सिर्फ है कि टोल आप रद्द करें, जब तक ये सर्विस रोड पूरे अच्छे तरह से नहीं बनते तब तक टोल रद्द करें.
हे आंदोलन कुठून कुठपर्यंत सुरू आहे?
हे आंदोलन आता पुण्यापासून सातारा, कराड, कोल्हापूर या सगळीकडे आहे. मला काल आता गडहिंग्लज, चंदगड, आजरा या लोकांचे फोन आले, ते देखील काही निपाणीच्या आद्रीवर असणाऱ्या तिथं देखील काही आंदोलन त्या ठिकाणी करणार आहेत, कारण की बेळगावपर्यंतचा रोड ह्याची देखील अवस्था अशीच त्या ठिकाणी झालेली आहे. आणि म्हणून नॅशनल हायवेवर जे काय काम चाललेलं आहे, अत्यंत सुमार दर्जेचं काम चालू आहे, त्याला आम्ही विरोध करण्यासाठी रस्त्यावर आलेलो.
एकीकडे एकीकडे आमदार
या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर तुम्ही सरकारमधला संपर्क साधण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नाही, सरकारी अधिकारी बोलतायत, परंतु शेवटी निर्णय दिला पाहिजे. त्यांनी निर्णय द्यावा की आम्ही टोल घेणार नाही, आम्ही आंदोलन मागे घेऊन जाऊ, आम्ही भाकरी घेऊन आलेलो आहे, इथंच बसणार आहे आम्ही.
एकीकडं एकी
तुम्ही लक्ष वेधताय साहेब, पण याच सगळ्या रस्त्यावरून मंत्री सुद्धा फिरत असते, त्यांना कधी हे रस्ते दिसले नाहीत का?
नाही, मला वाटतं आता टोल फ्री असल्यामुळे त्यांच्या लक्षात आलं नसेल.
एकीकडं मोठ्या नेत्यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी चढाओढ सुरू आहे, त्यासाठी पैसे खर्च केले जात आहेत. मात्र हे सगळे रस्ते जे गरजेचे आहेत ते करण्याकडे तो कुठेतरी सरकारचं दुर्लक्ष दिसतंय का? काय भूमिका वाटते एकूणच
नाही, नॅशनल हायवेची आकडेवारी बघितली तर दररोज साधारणपणे साडेचारशे लोकांचा मृत्यू या देशामध्ये या ठिकाणी होतो. पन्नास टक्के त्यातले मृत्यू हे गोल्डन आवरमध्ये मेडिकल ट्रीटमेंट न मिळाल्यामुळे होतात अशी वास्तवता आहे. आणि म्हणून अजून देखील हा क्वाड्रिलॅटरल ट्रँगल आहे, हा प्रचंड जुना हायवे आहे. आज या हायवेची देखील दुरावस्था आहे. सरकारच्या प्रायोरिटीज वेगळ्या आहेत, लोकांसाठी हे सरकार नाही आहे, स्वतःसाठी हे सरकार आहे, हे या सगळ्या कृतीतून दिसून येते.
एकीकडे शक्तीपीठ महामार्गासारखा प्रकल्प जो आहे तो एवढ्या जोरदार पद्धतीनं केला गेला, मात्र हे सर्व्हिस रोड मात्र बनवताना हे सगळे.
ताकदीने रेटण्याचा प्रयत्न आहे, पण दुसरीकडे हा जो आहे तो महामार्ग तो केला जात नाही.
नाही, आम्ही पहिल्यापासून म्हणतोय शक्तीपीठ महामार्ग हा कॉन्ट्रॅक्टर दार्जिन आहे, कॉन्ट्रॅक्टरना समोर ठेवून केलेला आहे.
सर्व्हिस रोडची अवस्था बिकट आहे.
जनतेच्या रेट्यामुळं शक्तीपीठ महामार्ग तूर्त आम्ही करणार नाही हे सरकारला म्हणावं लागलं. हे विरोधक विरोधिक म्हणून किंवा शेतकऱ्यांचं यश आहे की सरकारला दोन पावलं मागे घ्यावी लागली. प्रीपेड मीटर देखील सरकार या जनतेवर लादणार होतं, शेवटी सरकारला दोन पावलं मागे घ्यावी लागली. आज देखील आमची विनंती आहे की सरकारनं शानपणानं यामध्ये निर्णय घ्यावा आणि प्रवाशांना या ठिकाणी दिलासा द्यावा.
राजकीय प्रश्न एक आहे, सचिन वझेने अनिल देशमुखांच्यावर आरोप केलेले आहेत की मला त्यांनीच पैसे गोळा करायला सांगितलं.
सर? दुसरं राजकीय यांच्या मार्फत ते पैसे घेत होते असा आरोप त्यांनी केला.
नाही, मला वाटतं आज बोलणं आज बोलण्यात त्याला काय अर्थ आहे असं मला वाटत नाही.
इतके दिवस तो
ज्यावेळी संधी होती त्यावेळी बोलायला पाहिजे होतं.
ते इतके दिवस ते बोलले नव्हते, मात्र
नाही, म्हणजे म्हणजे मोटिवेटेड आहे का हे सगळं? म्हणजे आज बोलण्याला त्याला अर्थच काय असणार नाही.
फडणवीसांच्यावर आरोप अनिल देशमुखांनी केले म्हणून हे सगळं प्रकरण काढलं जाते असं वाटतंय
एका बाजूला फडण
नाही, मला वाटतंय आता आपण गेल्या पाच सात वर्षात बघतोय सगळ्या यंत्रणा ज्या काही या देशातल्या आहेत त्या सूडबुद्धीनं वापरायचा प्रयत्न होता आणि ते दिसून आलेलं आहे.
का? शंका येते.
म्हणजे अरविंद केजरीवालना जेलमध्ये टाकणं असेल, अनिल देशमुखांना टाकणं असेल, हेमंत सोरेनना टाकणं असेल, या देशामध्ये यंत्रणेचा गैरवापर कसा होतोय हे या देशामध्ये बघितलेलं आहे. आता किमान विरोधी पक्ष सक्षम झाला आहे. परवा देखील आमचे नेते राहुलजींनी सांगितले की ईडीची कारवाई होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणजे लोकशाहीबद्दल जो कोण बोलेल, सरकारच्या चुकीच्या गोष्टीबद्दल बोलेल त्याला आत टाका, हे धोरण सरकारचं दिसतंय.
एका बाजूला अ, अनिल देशमुखांनी फडणवीसांच्या संदर्भातला पेनड्राईव्ह काढण्याची भाषा केली होती आणि त्यानंतर आता सचिन वाझे अ, पुन्हा एकदा बोलू लागले, इतके दिवस शांत असलेले. अ, काही योगायोग म्हणायचा फक्त.
नाही, मला वाटतं मी म्हणलं तसं हे सगळं मोटिवेटेड आहे. आजच त्यांना कसं सुचलं पत्र द्यायचं, या सगळ्या गोष्टी मोटिवेटेड आहेत. आणि म्हणून मला वाटतंय अनिल देशमुख साहेबांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे, काय घडलेलं आहे काय नाही घडलेलं आहे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.